श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज दत्त महाराजांची पुरातन असलेली कथा आज ऐकणार आहोत. दत्त जयंतीनिमित्त सर्वांच्या सर्व इच्छा दत्त महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. दत्त महाराज सर्वांच्या आयुष्यात काहीही कमी पडून देणार नाहीत. ही कथा फक्त श्रवण केल्याने म्हणजेच ऐकल्याने गरिबी कायमची दूर होऊन घरात सुख समृद्धी नांदते, सर्व पापे नष्ट होतात, साक्षात दत्त महाराज यांची अनुभूती येते. ही कथा फक्त ऐकल्याने मोक्ष प्राप्त होतो. ही कथा ऐकणाऱ्यांच्या सर्व इच्छा लवकरात लवकर दत्त महाराज पूर्ण करतील. हे दत्त महाराज, आज जे कोणी ही कथा ऐकत आहेत त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. त्यांच्या आयुष्यातील रोग, कष्ट, बाधा, कर्ज, दुःख नष्ट करोत. त्यांच्या आयुष्यात कधीही धनधान्याची कमी न पडो. त्यांच्या घरात नेहमी भरभराट होईल. दत्त महाराजांचा अनुभव येण्यासाठी तुम्हीही दत्त महाराजांचा अनुभव घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करा. तुम्हाला ही कथा ऐकल्यावर दत्त महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नशिबात नसणाऱ्याही गोष्टी तुम्हाला मिळतील व तुमच्यावर गुरुकृपाही होणारच. चला तर मग भक्तांनो, या कथेला सुरुवात करूया. श्री दत्त जन्मकथा. अत्री मुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता स्त्री होती. ती पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आग्रहाने स्वागत करीत. वेळी अवेळी आलेल्या पाहुणा आश्रमातून कधीही उपाशी पोटी गेला नाही किंवा रिक्त हाताने गेला नाही. तिचा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यसुद्धा तिला भिवून वागे. अग्नी तिच्यापुढे शीतल होई, पवन तिच्यापुढे नम्र होई. तिच्या रूपाने भयाने सारी पंचभूमी तिच्यापुढे थरथर कापे. एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीसाठी असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वमुखी झाले. ही वार्ता नारद मुनींच्या कानावर सुद्धा गेली. नारदाचे मूळचे नावच नारद, कळीचा नारद. तेव्हा ही वार्ता वैकुंठाला जाऊन म्हणजेच देवी लक्ष्मीला म्हणजे विष्णूच्या पत्नीला सांगितली. पुढे जाऊन देवी पार्वतीला सांगितली आणि ब्रह्मदेवांची पत्नी सावित्री यांनाही सांगितली. अनुसूयेचे गुणगान सांगितले. तिचा आदरातिथ्याविषयी हृदयोदय काढले. तेव्हा त्यांना अनुसूयेबद्दल मत्सर वाटू लागले. ही अनुसूया किंचित मानव व आपण देवी. तेव्हा या अनुसूयेचे वर्चस्व आपणाला उपयोगी पडणार नाही. तिचे सत्व हरण करावे असा विचार त्यांच्या मनात आला. हा विचार त्यांनी आपापल्या पतींना बोलून दाखविला. तेव्हा त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश क्रोधित झाले व म्हणाले की ती पतिव्रता कशी आहे आम्ही बघतो व तिचा व्रतभंग आम्ही करतो. असे बोलून ते मृत्यूलोकांवर आले. ते तिघे ब्राह्मणांचे स्वरूप घेऊन अंगावर शुभ्र धोतर, रेशमी उपरणे, योग्य पावती व हातात कमंडलू अशा थाटात ते अत्रिमुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ, ऊन. मी म्हणत होते. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी म्हणून अनुसूयेने त्यांना बसावयास आसन दिले व त्यांचे चरण धुतले. भक्तिभावाने त्यांना पाटावर बसवून जेवू घातले. आम्ही खूप लांबून आलेलो आहोत असे म्हणून ब्राह्मण अनुसूयेला म्हणाले, तुझे सुंदर रूप बघून आमची अशी इच्छा झालेली आहे की तू नग्न होऊन आम्हास अन्न वाढावे. आसनी बसता सत्वर म्हणती सुधा लागली कार, नग्न होऊनी निधरे भोजन दीजिये. असे ऐकून अनुसूया चिंतन करून मनात म्हणाली, हे कोणी कारणाय पुरुष आहेत, माझे सत्व पाहण्यासाठी आले आहेत. माझे सत्व पाहण्यासाठी आले आहेत असं जर मुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीच्या तपस्येचे सामर्थ्य माझ्या मागे आहे. असे मनात आणून सती म्हणाली, थांबा, तुमच्या इच्छेप्रमाणे करते. एवढे बोलून अनुसूया घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवासमोर ध्यानस्थ बसले होते. त्यास सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सर्व ओळखले. आपल्या पत्नीस एक पंचपात्र गंगादोक देऊन म्हणाले, हे गंगादोक तुझ्या त्या अतिथींच्या अंगावर उडव व इच्छा भोजन दे. त्या गंगादकाचा स्पर्श होताच ती तिघे ब्राह्मण बालक झाले. हे जाणुनी मनसी तीर्थगडी देई कातेसी, गंगा प्रक्षी प्रदक्षी तिघासी भोजन देई जानपा. तेव्हा पतीच्या आदेशाप्रमाणे पत्नीने तीर्थाचा पंचपात्र घेऊन आश्रमाच्या बाहेर आली. तेव्हा गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे लहान बालके झाली, अगदी लहान, व तिघे गोजीरवाणी बालके रडू लागली. त्यांना कडेवर घेऊन अतिथींच्या इच्छेप्रमाणे ती बालके रडू लागली तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून त्यांना स्तनपान करवले. त्यांची क्षुधा निवारण केली व त्यांना पाळण्यात घालून निजवले. असे या पतिव्रताचे फळ आहे. अनेक युगे लुटली पण ही तिन्ही बालके बालक स्वरूपात राहिली. एकदा नारद मुनींची स्वारी अत्री मुनींच्या आश्रमात आली व अत्रिमुनींनी त्यांचे स्वागत करून त्यांना बसण्यास आसन दिले. तेव्हा त्या ठिकाणी तीन बालके ब्रह्मा, विष्णू, महेश रांगत खेळत असताना पाहिले. नारदांनी त्या बालकांना ओळखले. तिथे काहीच न बोलता अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व ही गोष्ट त्यांनी सावित्री, लक्ष्मी, देवी पार्वती यांना सांगितली. तेव्हा त्या फार चिंताग्रस्त झाल्या. तेव्हा त्यांनी नारदांना विनंती केली की आम्हांना अत्रिमुनींचे आश्रम दाखवा. नारद मुनींनी त्या तिघींना अत्रिमुनींचे आश्रम दाखविले. इकडे त्या तिघी अनुसुईकडे गेल्या. तोची त्यांची करुणा भावूक झालेल्या सारी कथा निवेदन केली व अनुसुयेशी क्षमा मागितली. तेव्हा त्या अनुसुयेस दया येऊन सर्व वृत्तांत सांगितला. अत्रिमुनींना गंगादोक फिरवून बालकांवर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात पंचपात्र तीर्थाचे पंचपात्र घेऊन अनुसुया बाहेर आली व बालकांवर गंगोदक शिंपडले व ही बालके पूर्वरूपात देवस्वरूप झाली, ब्रह्मा, विष्णू, महेश. तेव्हा अत्रिमुनींनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळी ब्रह्मा, विष्णू, शंकरदेव प्रसन्न झाले व बोलले की अनुसुये, आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत, इच्छित वर माग. तेव्हा अनुसुयेने तिन्ही बालके ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही मूर्ती एकरूप होऊन माझ्या घरी पुत्राप्रमाणे राहू देत अशी इच्छा व्यक्त केली. तेव्हा तथास्तु म्हणून देव अंतर्ज्ञान पावले व बालक रूपात श्री दत्त महाराज अत्रिमुनींच्या आश्रमात राहिले. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात व तेजस्वी अंगकांतीचे हे बालक पाहून अनुसुयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखरच धन्य होय. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्तांच्या मंदिरात दत्त जयंती साजरी केली जाते. श्री क्षेत्र गाणगापूर येथे हा उत्सव दुपारी 12 वाजता साजरा केला जातो. काही क्षेत्री हा उत्सव प्रदोषकाळी साजरा केला जातो. दत्त संप्रदायामध्ये सगुण भक्ती व उपासना ही भूमिका आहे. गुरुपरंपरेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे त्यांच्या अवतारांचे, त्रिमूर्तीचे व पादुकांचे पूजन केले जाते. अशा प्रकारे ही पुरातन कथा ऐकणाऱ्यांना, वाचणाऱ्यांना सर्वांना गुरुकृपा राहील. सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आज दत्त जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दत्त जयंतीनिमित्त चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.